Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
ते ते हुडकून काढले पाहिजे. कारण हे जे ज्या क्वालिटीचं कन्स्ट्रक्शन इथं झालेलं आहे ते आता दिसूनच येतं आहे की तिथं ज्या अर्थी हा कोसळला त्या अर्थी ते बरोबर झालेलं नाही, हे सिद्धच झालेलं आहे. आणि कोणी कोणी म्हणतं हवेमुळे झालं आहे, हवेमुळे इथं होत नाही, कारण इथं तेवढी जोरात हवासुद्धा चाल चालली नव्हती या चार पाच दिवसामध्ये. आणि अशा तऱ्हेने असा पुतळा कोसळणं तेही छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजचा, ही दुर्घटना कोणी सहन करू शकणार नाही.
महाराज, आज खरं तर एकूणच महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांचं नाव घेऊन प्रत्येक पक्ष आपली सुरुवात करतो, त्याच ठिकाणी नतमस्तक व्हायच्या ऐवजी आज महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, यांचे कार्यकर्ते याच परिसरात एकत्र येऊन भिडलेले आहेत या पुतळ्या संदर्भात.
खरं तर महाराज साहेब
तर एकूणच महाराष्ट्रामध्ये एक वेगळा या निमित्ताने एक वेगळा विचार या ठिकाणी गेलेला आहे. तर तुम्ही कसं बघता याकडे? हे वागणं योग्य आहे का या नेत्यांचं?
नेत्यांचं वागणं योग्य आहे की नाही याच्यावर मी काही बोलू शकत नाही, परंतु ह्या घटनेवर राजकारण कोणी करण्याची आवश्यकता नाही. आणि पण ही दुर्घटना लोकांच्या पुढे यायला पाहिजे, त्याचं खरं काय झालंय, खोटं काय आहे आणि त्याला आपण ज्याला म्हणतो दर्शविता कसं आहे तुम्ही, याच्याबद्दल ते खोल अभ्यास याचा झाला पाहिजे.
महाराज साहेब महाराज साहेब एका बाजूला महाराज साहेब एका बाजूला एका बाजूला सार्वजनिक बांधकाम विभाग नेव्हीकडे हे सगळं बोट दाखवते, दुसऱ्या बाजूला तुम्ही आज पाहणी करताय.
महाराष्ट्रात संपूर्ण तीव्र पडसाद उठत आहे. काय शिवसैनिक.
खरं तर तुम्ही खासदार म्हणूनच नाही तर छत्रपती घराण्यातील एक सदस्य म्हणून या ठिकाणी आलात.
वंशज
अशा अशा वेळेला सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी इथं असणं अपेक्षित होतं, मात्र ते देखील दिसत नाही. म्हणजे कुठंतरी गांभीर्य अजूनही कळत नाहीये का सार्वजनिक विभागाला या सगळ्या घटनेचं?
नाही, कदाचित कदाचित त्यांच्याकडं त्यांना कळालं नसेल, कदा कदाचित मी म्हणतोय की मी इथे येणार आहे आणि पाहणी करणार आहे आणि दुपारी निघालो मी, संध्याकाळी आलो, तर निश्चित मला वाटतं ते जे जे कोण आता आत्ता अधिकारी असतील ते बदलले असतील कदाचित, माहीत नाही. त्यांना फोनवर मी आता बोलायचा प्रयत्न करणार आहे. आणखीन प्रत्यक्षात त्यांचा दृष्टिकोन काय आहे तोही समजून घेण्याची आवश्यकता आहे.
आपण खासदार आहात, या संदर्भात पंतप्रधानांकडे, राष्ट्रपतींकडे किंवा उच्चस्तरीय आपण याची तक्रार करणार आहात का? लवकरात लवकर याची चौकशी करून दोषींना कारवाई झाली पाहिजे या संदर्भात.
त्यांच्यापर्यंत हा विषय निश्चित जाणार. तुमच्या सर्वांच्या माध्यमातून तो आधी गेलेलाच आहे आणि आपण खासदार म्हणून सुद्धा तिथपर्यंत हा विषय नेणार, आणखीन त्यांच्या निदर्शनास आणून देणार की काय काय घडलं होतं मा आमच्या सगळ्यांच्या माहितीप्रमाणे. आता ते सांगतील काय घडलं आणि काय नाही. आणखीन मुख्य म्हणजे सर्वांनीच प्रयत्न केला पाहिजे की हा विषय त्याच्यावर राजकारण करू नये.
महाराष्ट्रात शिवप्रेमी सगळीकडे आंदोलन करत आहेत, तीव्र निषेध व्यक्त होत आहे.
तर तर महाराज साहेब, या सगळ्या या सगळ्या गोष्टीमध्ये आपण बघितलं
काय आवाहन कराल शिवप्रेमी?
राजकार राजकारणचा विषय म्हणजे काय की ज्याची चूक झाली आहे त्याच्यावर कारवाई तर झालीच पाहिजे. ज्यांनी मार्गदर्शन केलं असेल की लवकर करा वगैरे आणि किती लवकर करा वगैरे, हे जे प्रश्न आहेत त्याच्यामुळे त्यांच्याही हातात एखादं राहिलं आहे का नाही राहिलं हेही माहीत नाही आपल्याला. पण जे काय मटेरियल बांध वापरलेलं आहे ते बाहेर पडलेल्यापैकी काही दिसतंय त्याच्यावरनं असं लक्षात येतंय की मटेरियल सुद्धा चांगल्या दर्जाचं वापरल्या गेलं नाही, हे क्लिअर आहे.
या संदर्भात याच संदर्भात महाविकास आघाडीकडून एक तारखेला मुंबईमध्ये एक मोर्चा काढला जाणार आहे.
आंदोलन करतात
एक खासदार म्हणून किंवा छत्रपती घराण्यातील एक सदस्य म्हणून आपण या सगळ्या मोर्चाला उपस्थित असणार आहात का? मुंबईमध्ये होणार आहे?
मी कदाचित उद्याच तिथं उपस्थित राहणार आहे. अजून मोर्चाचं मला काही माहीत नाही आहे आणि जे ते त्यावेळेस बघू आपण. आणि.
महाराष्ट्रात.